आज नर्मदा पायी परिक्रमेचा आमचा अठ्ठ्याण्णववा दिवस आहे. तर आज दक्षिण तटाला दुधी घाट या ठिकाणी आम्ही आलेले आहेत.
बरिया घाट ओलांडला.
बडिया घाट ओलांडून दुधी घाटाचा हा मंदिर, दादा धुनी महाराजांचा यांचा आश्रम बडिया घाट.
दादा दादा धुनी महाराजांच्या आश्रम.
आणि
बरिया घाट माग राहिला ते वडाच्या झाडात.
हा ते गेलं बडिया घाट सोडून आम्ही दुधी घाट संगम या संगम तीर तटावर आम्ही आलेले आहेत आता.
बरिया घाटावून आलो आपण असं.
तर आम्ही आता आपला एक महाराष्ट्राचा आश्रम आहे, त्या ठिकाणी आम्ही बालभोग घेऊन निघलेले आहेत.
हत्ती निघले पाहिजे.
तर हे बघा, हा आहे दुधी घाटाचा आश्रम. किती गेलो आपण? अर्धा पाऊण तास जाईल आपला घाट.
ए,
चढताना काढा आमचावाला, आमचावाला काढा ना चढताना.
हा तुम्ही याल तेव्हा ना नर्मदे हर.
हो. आमचा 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 काढा ना.
तुम्ही वर याल तेव्हा का नाही निघल?
तुमचा कशाला?
वर वर चढताना, वर चढताना, वर चढताना.
नर्मदे हर.
थांबा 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 थांबा,
नर्मदे हर. तिकडे चालले का भाई?
नाही, साईडला उभं राहा, असं एक लाईनीला उभं राहा, असं उभं राहा.
लाईन तोड.
महाराज महाराज बाबा,
नर्मदे हार, नर्मदे हार,
नर्मदे हर, नर्मदे हर.
मी आपला रमेश माऊली वारगडे मुरबाडकर.
नर्मदे हर. नर्मदे हर.
जोरात बोला, नर्मदे यार, ओजत नका बोलू.
नर्मदे हार,
आता बालभोग घेतला ना, जोरात बोला ना.
नर्मदे हार.
इकडे बुट्ट काढा, बुट्ट काढा.
चपला इकडेच काढा.
इकून जायचं का तिकून जायचं?
हा, इकून जायचं, इकून तिकून नाही जायचं, तिकून नाही जायचं.
खाली यावं लागेल ना.
हे आपला मंदिर आहे. हे बघा, आम्ही दर्शनासाठी आलेले तिथं. आता नर्मदा आता जय राम, जय बजरंग बली की जय. दर्शन घेऊन लगेच असंच निघू आपण. नर्मदे हर, नर्मदे हर.
नर्मदे हर.
या, थांबा, थांबा. नर्मदे हार, नर्मदे हार.
निघला, चला. इथून बाबा बॅगा नका उतरू, कडे अर्धा तास जातो निघून शिनी. अर्धा
आपलं काय नाही, सव्वा.
इथून आता दर्शन घ्या आता.
नम पार्वती पते हर हर महादेव.
देव की जय.
ओम नमः शिवाय.
हा, थांबा थांबा, जराच थांबा, जराच थांबा.
ओम नम ओम नम शिवाय.
आपला घ्या.
ओम नम शिवाय. ओम नम शिवाय.
इकडे फिरवा थोडं, इकडे फिरवा थोडं.
एकदम मस्त.
बाजूला व्हा ना.
बाबा बाबा हा, या इकडे.
आम्हाला दर्शन घ्या.
पुढे या ना.
ओम नम शिवाय. ओम नमः शिवाय.
मस्त, एकदम मस्त.
ओम नमः शिवाय.
हा, एकदम मस्त.
ओम नमः शिवाय.
पकडा, मला दर्शन घेऊ दे. हां,
नर्मदे नर्मदे.
हा.
दोन, हा, धरा धरा.
नर्मदे हर.
नर्मदे हर, नर्मदे हर.
नर्मदे.
हा मंदिर आहे, मंदिर परिसर आहे इकडं.
मागं नका जाऊ, मागं नका जाऊ, येळा पडते मग.
नाही नाही, मागं नाही राहत मी. चला.
काय मेकल घाट आहे का?
चलो.
हा, टाटंबरी सरकार, पाशी घाट, पाशी
दूध संगम घाट.
हा, परमपूज्य गुरुदेव टांगुरी सरकार.
पाशी घाट. हा.
चार
हा,
का?
चाय
चार.
चाय चाय.
क्या आता का
बैठो ना.
चहा आणि शिक आहे.
हा हा, शिक्का.
शेल है
नाही.
नाही, ठीक आहे, ठीक आहे,
नहीं क्या?
चहा आहे.
चायला.
नाम क्या है ये आश्रम का?
मोनी दादा.
मोनीदादा आश्रम और पा पा पाशी घाट का?
मोनीदादा आश्रम आहे का? मोनीदादा आश्रमला आपण आलेले आहे दादा.
नाही. मोहळघाट.
मोळघाट.
मोरघाट. चलो.
मोनीदादा आश्रम मोळघाट.
चला चला चला, चहाला टाइम लागेल,
या बैठू मैं का
क्या?
चहाला टाइम लागेल. चला बाबाजी.
इधर बैठू. बैठ का बैठू या बैठू क्या?
दो दा बाबा, चहाला फुकट अर्धा तास जाईल निघून हिने,
और चाय मिलेगा ना?
हा.
अर्धा तास जाएगा फुकट.
चलो, नर्मदे है.
चलो चलो भाई, बहुत टाइम लगेगा इधर.
मोनी मोनी बाबा आश्रम.
बस पंधरा वीस मिनटं निघून जातील, वीस मिनटात.
हो, माझा काढा चांगलं जरासं. नर्मदे हा, नर्मदे हा.
नर्मदे हर.
नाही नाही, तुम्ही या, तुम्ही राजून बिजू नका बोलू, तुम्ही या. हे बघा, हा आश्रम आहे महाराजांचा.
असं आहे.
मोनी बाबा आश्रम.
नर्मदे हर.
नर्मदे हर.
हा, घ्या एकदा, घ्या एकदा.
नर्मदे हर.
नर्मदे हर.
चला.
महाराज की जय.
हो, इकडे घ्या ना. हो, इकडे घ्या ना.
नर्मदे हर.
हो हो, इकडे.
नर्मदे हर, नर्मदे हर, नर्मदे हर.
हां हां, घ्या घ्या
नर नरसिंहाचं आहे.
नर्मदे हर, नर्मदे हर, नर्मदे हर.
घ्या घ्या घ्या.
कोणता अवतार आहे का ना?
हां,
नर्मदे हर, नर्मदे हर.
नरसिंहाची मूर्ती इथे, इकडे नर्मदा मायाची मूर्ती आहे, या बाजूला मायाची मूर्ती आहे.
नरसिंहा.
हे बघा.
अडकले अडकले, चलो.
चलो, चला चला.
नर्मदे हर.
नर्मदे हर.
आज आम्ही साडेसहा वाजता निघलो होतो.
नर्मदे हर.
कुठला घाट आपण रात्री होतो तो?
आपण जि जिकोलीला होतो, जिकोली.
रात्री कुठ जिकोली. जिकोली ह्या गावी रात्री आम्ही मुक्कामी होतो. जिकोलीवरून दुधी दुधी संगम. बाबा कुठे तुमचा बुट्टा?
का
दुधी संगम ह्या घाटावर आम्ही आलेले आहेत.
नर्मदे हर बजरंगबली की जय.
नर्मदे हर.
बजरंगबली की जय.
हे काय इसरायले तुम्ही बजरंगबली.
नमः पार्वती पते हर हर महादेव.
हर महादेव की जय. शंभा हर. त्या म्हणून बाबाचा
चहा होता पण आता नाही म्हटली.
नाही हो, चहाला लय टाइम जातो, दहा पाच अर्धा तास जातो निघून. चहा चहा करता करता पुढचा जेवण उखत आहे आपला.
चला चला, पुढच्या जेवणाला लई वेळ वाया जातो.
मग तुम्हाला लांब
किती सात किलोमीटर आहे का इथून? जेवायला आज कुठं भेटू लागलं, तिकडे भेटू लागलं. हर हर नर्मदे हर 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 नर्मदे हर
नर्मदे हर. मयाच्या किनारी आहेत ना गहू, आणि ते पाण्याचं
नर्मदे हर
नर्मदे हर
गव्हाला पाणी देणारे ते स्प्रिंगर चालू असतात, त्याच्यामुळं मयाच्या किनारी चालणं लय कठीण होत आहे. त्याच्यामुळे आहे ना नव्वद पन्नास ते साठ सत्तर टक्के लोक आहेत ना ती रोडनी हायवेनी पलतात.
नर्मदे हर
हे बघा वालवंट.
नर्मदे हर
घ्या पकडा तुम्ही, चला पुढं असा असंच म्हणजे आम्ही आलो, चला पुढं.
नर्मदे हर.
हा, नर्मदे हर.
नर्मदे हर. आम्ही उघडो
आम्ही आहेत का?
हो आहे ना,
पाहिजे.
हे
नर्मदे हर नर्मदे हर नर्मदे.
मग
दिसतो का वालवंटात पाय रुजताना दिसतात का?
दिसते दिसते. हो
पाय दिसतो का आमचं वालवंटात?
हा हा
नर्मदे हार.
नर्मदे हर.
खालूनच जायचंय का ना?
हा नर्मदे हार. बघा वालवंटात वालवंटात असं पाय घुसतात.
दूध संगम आहे इड. दूध संगम आहे नर्मदा किनारी.
दु दुधी नदीचा संगम आहे इथे
दुधी नदीचा संगम आहे.
बाबा हो बाबा, या बाबाला बाबा त्या टाकीपाशी आपण चहा घातला त्या आश्रमला.
नर्मदा मैयात. हा
मग तिकडे जेवण केलं होतं आम्ही.
मग तिथं मुक्कामी होतो ना आम्ही मोडकला.
हा हा का?
नाही, मग आम्ही तिकडे दुपार जेवण केलं होतं.
आम्ही चहा घेतो.
मोडकला.
एकच बाबा आहे, त्याला मारा महाराष्ट्रीयन मराठी भाषा पण येते,
हा हा
नर्मदे हर नर्मदे हर
येते ना त्याला?
हो हो
हा बरोबर.
नर्मदे हर.
नर्मदे हर. अहो त्या गावामधून येऊन इथं इथं कुठं उतरलो होतो आपण. ही माणसं आहेत बघा, इथं उतरलो होतो बाबा आपण. इथून असं किनाऱ्याने किनाऱ्याने गेलतो.
नर्मदे हार.
हा वाळू हे का? वाळू वाळू येते का?
हा, वाळू वाळू मग.
हा हा वाळू येते ना ते काय.
आमचं पाय रोज दिसत ना.
हा हो
चला आता काय तिकडून आता काय सांगा, मी काय दूध सांगा बाई.
सगळं दिसत ना?
मग.
मग सगळे दिसते ते मागं राहते.
ते दिसत.
नर्मदे हर, चहा.
चहा भी लिया उधर.
चाय.
नर्मदे हा.
हो, चहा तयार असला तर काय घ्यायला हरकत?
हा, विचारा, तयार आहे का मला?
हा मग.
ते म्हणे ते बनवायला लावेल तासभर. काय आले हे शिक्क्यासाठी काय करतात लोक.
नर्मदे हर.
नर्मदा बाबा. बाबा, चाय अभी लिया ऊपर.
हा, बालभोग, चलो चलो.
चले फिर क्या, बाबा जी बोले तो.
बालभोग ले लो, चलो.
बाबा जी का शब्द नीचे नहीं पड़ने देने का.
बाबाजीची शूटिंग घ्या.
हाँ, हाँ, बाबा जी, ये तो मैया है ना अपने साथ.
हो, बाबाजीची शूटिंग घ्या, यांची घ्या. हा,
मायरे का तो काय काही डर है.
हा.
ये देखो, दोनों मैया हमारे साथ बैठा है.
हो हो.
ये बाबा जी है, ये बाल भोग के लिए हमको बुलाए. ये बाबा जी चाय बना रहे हैं, इनका भी शूटिंग ले रहा ना. ये बाबा जी का चेहरा देख रहा हूँ मैं. देखो, ये ये बाबा जी ने बुलाया हमको. मैया किनारा है, बिल्कुल मैया किनारा है. देखो, ये बाबा जी हमको चाय बना रहे. हाँ, बहुत बढ़िया काम कर रहे हैं बाबा जी. देखो, नर्मदे हर बाबा जी.
हो, मैयाचा किनारा आहे, दाखवा ना.
हाँ हाँ दिखा रहा ना बाबाजी. हा आहे मयाचा किनारा, दुधी घाट संगम. हा संगम आहे. त्याच्या त्या बाजूला ती टाकी आहे पाण्याची. आम्ही उत्तर तटाने येताना त्यावेळेला तिथे मुक्काम चहा चहा घेतलेला आम्ही.
मोर कला आहे ना?
हा.
मोर कला आहे ना हे?
हाँ जी भगवान.
हा, हम रुके थे ना उस-
हाँ, अभी रुको.
ये मोर कला इधर.
तुम बाल भोग ले, बाल भोग.
श्री घाट दुधी सगम रामकुटी.
हाँ, रात उधर बरोबर.
कोणता घाट, कोणता घाट?
श्री श्री घाट दुधी सगम मोनी आश्रम ऊपर.
शिरशिरी.
हाँ, वो- उसके
ते तो मोर घाट बोले नहीं.
वो सामने है, इसलिए बोलते.
उसके आगे दंडोत बाबा का है ना, उसके आगे. हाँ, राइट राइट.
शिरशी घाट.
हाँ, बराबर, अभी समझ में आया.
दुधी सगम रामकुटी.
उसके आगे दंडोत बाबा का है.
हा.
हाँ, वहाँ खाना खाया था हमने भी.
आम्ही चहा पिलो होतो दंडवत बाबा तिथं.
देखो.
आप कहाँ से हो तो बाबा जी?
महाराष्ट्र.
महाराष्ट्र से हो.